हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सायंकाळचे ना साडेपाच वाजले आहेत आणि सायंकाळच्या साडेपाच वाजेपासून मी केली आहे माझ्या व्हिडिओला सुरुवात. आणि आजचा ना अगदी असा सिम्पलसा routine ब्लॉग असणार आहे, कारण ना तब्येत थोडीशी बरी नाही आहे. दोन दिवसापासून बघा थोडीशी सर्दी आणि गळा वगैरे ना एकदम असा ना बसल्यासारखा झाला आहे. तर त्यामुळेच म्हणजे असं काही विशेष नाही, अगदी जे नॉर्मल आपलं routine असतं तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि सोबतच ना आज पुन्हा एक कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला सुद्धा जायचं आहे. काय कार्यक्रम आहे आणि कुठे जाणार आहे तर ते समोर तुम्हाला सांगणार. तर आज बघा सगळे माझे जे कामं आहेत ना ते तसेच पडलेले होते. म्हणजे बघा जेव्हा ना बरं नसतं ना तर अशा वेळेला आपण जेवण खाणं वगैरे झालं तर औषध खाल्लं की त्यानंतर मग ना थोडासा आराम करतो. तर तेच बघा सध्या ना माझं दोन दिवसापासून तेच चालू आहे. तर दुपारचे भांडे आणि जेही दुपारी घासलेले वगैरे बास्केटला लावलेले जे भांडे असतात तर ते सगळे ना तसेच जमवायचे पडले होते. आणि स्पेशली म्हणजे बघा तब्येत खराब असो किंवा काहीही असो, आपले कामं आपल्यालाच करावे लागतात. आणि घरी बाई वगैरे मी एकही म्हणजे कोण्याच कामासाठी माझ्या इथे बाई वगैरे नाही आहे, तर त्यामुळे सगळे जे कामं आहेत तर ते मलाच करावे लागतात. तर त्यामुळे मग माझ्या हिशोबाने जसं जमेल तसे मी आपले जे कामं आहेत तर ते ॲडजस्ट करत असते. आणि रोजच्या याच्यामध्ये बघा जेवण झालं की दुपारीच ना जेवणाचे जे भांडे आहेत तर ते मी सगळे ना स्वच्छ करून घेते. पण जेव्हा असे काही कामं असतात किंवा आजारपण वगैरे असेल तर त्यावेळेला बघा कधीकधी ना माझ्याकडूनसुद्धा ते भांडे ना सायंकाळपर्यंत तिथे सिंकमध्ये पडलेले असतात. कारण जेव्हा आपल्याला बरं नसतं ना तर कुठलंही काम करण्याचा अजिबात मन करत नाही. आणि आजारपण म्हणजे असं खूप काही नाही, फक्त सर्दीमुळे बघा कधीकधी असं होतं की एकदाचा ना तुमचा ताप परवडतो पण सर्दी परवडत नाही, अशातला भाग असतो. तर जेव्हा खूप अशी अतोनात सर्दी असते आणि अगदी कसमस कसमस असतं तर तस त्यावेळेला बघा अगदी ना म्हणजे असं सगळं शरीर असं दुखायला लागतं. तर तशातलाच हा प्रकार आहे. तर सध्या स म्हणजे सर्दीसाठीची जी सेट्रीज नावाची गोळी असते तर ते आणि घरी काढा आणि हळदीवाला दूध असे काय काय माझे ना घरगुती उपाय जे असतात तर ते चालू आहेत. कारण अगदी छोट्या छोट्या गोष्टींना डॉक्टरकडे जायला मलासुद्धा आवडत नाही. आणि या अशा लहान सहान ज्या गोष्टी असतात जसं सर्दी आहे किंवा थोडाफार खोकला आहे, अंगदुखी आहे, तर या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी बघा आपल्या इथे ना औषध ठेवलेलं असतंच. आणि आपले घरगुती जे काही उपचार असतात, काढे असतात, हळदीचं दूध असतं, तर या लहान सहान गोष्टी घेऊन त्या गोष्टी ज्या आहेत तर आपण दूर करू शकतो. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य आणि माझं तरी दृष्टिकोन असाच की जितकं होता होईल तितकं ना ॲलोपॅथिक ज्या औषधी आहेत तर त्या जितक्या टाळता येतात तितक्या मी टाळण्याचा प्रयत्न करते.
जर नाहीच घरगुती गोष्टींनी आराम लागला तर मग जावंच लागतं. पण जर आपल्याच्याने घरगुती शक्य होत असेल तर मी आधी ना घरगुती जे आपले उपाय असतात तर ते करते. तर इथे मी चहा ठेवलेला, माझ्यासाठी हळदीचा काढा ठेवलेला. तसा काळा चहा मी घेत नाही, पण सर्दीच्यामध्ये बघा थोडासा ना म्हणजे अद्रक, तुळशी, लवंग, मिरे तर यांचा थोडासा काढा वगैरे पिला की थोडंसं बरं वाटतं आणि घसासुद्धा थोडासा ना बरा होतो. नाहीतर खूप असा घशामध्ये बघा कफ आणि घशामध्ये दुखणं असं काय काय चालू असतं. तर सायं म्हणजे आज ना हे जे भांडे आहे तर ते सायंकाळपर्यंत ना तसेच पडलेले होते आणि सायंकाळची दिवावात व्हायच्या आधी म्हटलं हे भांडे आधी ना स्वच्छ करून घेते. म्हणजे दिवावातीची वेळ झालीच आहे, पण कधी कधी बघा माझ्याकडूनसुद्धा हे कामं ना तसेच राहिले जातात. म्हणजे प्रत्येकच वेळेला मी परफेक्टलीच कामं करते असं मी नाही म्हणणार. कधी कधी बघा काही काही वेळ ना अशी असते की आपल्याला कामं असतात किंवा कधी काही असतं कधी काही असतं, तर त्यामुळे ना सायंकाळच्या वेळेला ना सिंकमध्ये माझ्याकडूनसुद्धा भांड्यांचा पसारा असतो, तर तोच मी ना स्वच्छ करून घेतला. फ्रीजमध्ये ना आलं लसणाचा पेस्टचा डबा कंटिन्युअसली ठेवलेला असतो, पण आलं लसणाची पेस्ट ना संपलेली होती आणि दोन दिवसापासून हे लसूण जे आहे ते सोलून ठेवलं होतं, तर पेस्ट काही मी बनवली नव्हती. आणि रोज मग बघा स्वयंपाक बनवायच्या वेळेवर ना थोडंसं ते खलबत्त्यामध्ये कांदा आणि मग भाजीमध्ये टाका, तर एकतर ना वेळही जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना स्वयंपाक सकाळचा ना घाईघाईमध्ये असतो, कारण सकाळी सकाळी ना डबा लागतो, तर त्यामुळे सकाळी मग इतका वेळ काही मिळत नाही की सकाळी सकाळी या सगळ्या गोष्टी आपण करू शकणार. तर म्हणून मग म्हटलं की आता ना म्हणजे स्वयंपाक काही फारसा बनवायचा नव्हता मला, तर म्हणून मग हे, हे जे आलं लसणाचं पेस्ट आहे तर आलं लसणाची जी पेस्ट आहे तर ती बनवून घ्यायची म्हणून, तर तीच बघा मी ना इथे बनवायला घेतली. लसण आधीच सोलून ठेवलेलं होतं आणि आलं बघा अशा प्रकारे ना मी हा जो खलबत्ता आहे तर त्यामध्ये कुटून घेते. आणि सोबतच बघा आता ना खूप छान असा हिरवा सांबार येतो, तर त्या सांबाराची डेटसुद्धा मी आलं लसणामध्ये घालते, तर भाजीला ना छान चव येते. आणि बघा म्हणजे बऱ्याचशा अशा आपल्या किचनमध्ये ना लहान सहान काय काय गोष्टी असतात, त्यातलाच एक भाग हा म्हणजे माझा खलबत्ता माझ्या ना इतक्या कामी येतो. मागच्या वर्षी ना जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ना आग्र्याला लग्नाला गेलेलो, तर तिथूनच हा पांढऱ्या दगडाचा संगमरवरचा जो खलबत्ता आहे तर तो मी आणला होता. तर तोच बघा माझ्या किचनमध्ये ना इतका कामी येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो समोर तुम्हाला टब ठेवलेला दिसत आहे हिरव्या रंगाचं भांडं, तर भाजीचं धुण्यासाठी किंवा लहान सहान काय काय अशा गोष्टी धुवायच्या असतील तर अशा गोष्टींसाठी बघा एक ना प्लास्टिकचा असा टब ना आपल्या किचनमध्ये नेहमी असावा, ज्याला आपण ना बऱ्याचशा गोष्टीमध्ये वापरू शकतो. म्हणजे पालेभाज्या धुवायच्या असतील किंवा काहीही धुवायचं असेल तर किचनमध्ये अशा लहान सहान गोष्टी ज्या आहेत ना आपल्या खूप कामी येतात.
तर आलं लसणाची पेस्ट मी बनवून घेतली. नेहमीचा जो डबा आहे तर त्यामध्ये काही ती आलेली नाही, कारण ना पेस्ट जास्त होती, तर पुन्हा आणखी दुसऱ्या डब्यामध्ये काढून ठेवलं. आणि इथे ना स्वयंपाक बनवायला घेतला. आज आम्हाला जायचं आहे लग्नाला, म्हणजे मिस्टरांना आणि मला दोघांनाही लग्नाला जायचं आहे. तर घरी किट्टू, सानू आणि माझ्या सासूबाई अशा तिघीही होत्या. तर सकाळीचाच प्लॅन होता की लग्नाला जायचं आहे, तर त्याच हिशोबाने सकाळी मी वरण ना थोडंसं जास्तचंच लावलेलं होतं. तर वरण आणि आलू पालकची भाजी बनवलेली होती, तर तेच आहे. आता फक्त भात आणि पोळ्या मला बनवायच्या आहेत, तर त्याच बनवून घेते. तर बघा, आजारपण असो किंवा काहीही असो, आपले जे कामं आहेत ना तर त्यांना प्राधान्य द्यावंच लागतं आणि ते करावेच लागतात. म्हणजे स्वयंपाक पाणी बनवणं आहे किंवा कुठे काही कार्यक्रम आहे. कार्यक्रम कुठला तर एक लग्न आहे माझ्या मामीच्या बहिणीच्या मुलाचं. म्हणजे नातं थोडंसं दूरचं आहे, पण माणसं अगदी जवळची आहेत, म्हणजे वारंवार त्यांच्याशी भेटीगाठी वगैरे होत असतात आणि संबंध चांगले आहेत, त्यामुळे तिथे जाणंसुद्धा गरजेचं आहे. दोन दिवसाच्या आधी बघा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शे शेअर केलेला होता. त्या व्हिडिओवर ना एका ताईंची कमेंट होती की मी त्या दिवशी बघा पोहा वगैरे बनवून ना म्हणजे बाहेर गेलेली, तर नेहमीच्या म्हणजे आपल्या सबस्क्रायबर्स आहेत त्या, तर त्या मधुताईंची कमेंट होती की तुम्ही बाहेर चालल्या आणि सासूबाईंसाठी स्वयंपाक बनवलेला नाही म्हणून. तर बघा, मला जेव्हा कधी बाहेर जायचं असते ना, तर जे कोणी घरी असतात म्हणजे मुलं असतील किंवा सासूबाई वगैरे घरी असेल, तर मी नेहमी त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवूनच जाते. आणि त्या दिवशी त्या माझ्यासोबतच येणार होत्या, कारण कार्यक्रम त्यांच्या माहेरीच होता, तर त्यांच्यासोबतच जायचं होतं. तर म्हणून मग सानू एकटीच घरी होती, तर ती मॅगी आणि पास्ता असं काय काय बनवणार असा तिचा विचार होता. तर म्हणून मग मी स्वयंपाक काही बनवलेला नव्हता. नाहीतर घरी सासूबाई वगैरे असतील तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवूनच जाते, कारण बघा त्यांच्यासाठी करणं हे सुद्धा आपलंच कर्तव्य असतं. तर सगळं काम आटोपलं आणि त्यानंतर बघा आपल्याजवळ कितीही साड्या असतील तरी नेहमी कन्फ्युजन असतं कोणतं घालायचं आणि कोणती नाही. तर तयारी झालेली आहे.
तर चला, अशी तयारी झाली आहे सिम्पलसी, पण ठीक वाटत आहे. तर आता येतो पटकन लग्नावरून. किट्टू सानू येणार नाही आहे, आम्ही दोघंच जण चाललेलो. तर येते पटकन लग्नावरून आणि त्यानंतर मग जे काही routine असेल तर ते तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आजची माझी तयारी अशा प्रकारची तयारी आहे. ज्वेलरी वगैरे काही जास्त घातलेली नाही, इयरिंग्स वगैरे मी चेंज केलेले नाही आहेत. सिम्पलसी तयारी केली कारण थोडंसं बरं नाही आहे. तर चला लग्नावरून येते, त्यानंतरचं मग routine तुमच्यासोबत शेअर करणार.
तर आज दिवसभराचं बरं काही वाटत नव्हतं, पण लग्नाला जाणेसुद्धा गरजेचं होतं. तर म्हटलं चला थोड्या वेळासाठी, म्हणजे इथेच नागपुरामध्येच लग्न होतं, तर थोड्या वेळासाठी जाऊन येऊयात म्हणून. तर म्हणून मग आम्ही लग्नाला जायला निघालो. मुलं काही येणार नव्हते आणि सासूबाई तशाही फारशा बाहेर काही येत नाहीत, त्यामुळे मग आम्ही दोघंच जणं जाणार होतो. आणि रस्त्यामध्ये बापरे इतका ट्रॅफिक. आणि बघा जिकडे तिकडे ना आता सध्या रोडचे कामं चालू आहेत, त्यामुळे ना खूप असा ट्रॅफिक. तर पोचायला आम्हाला ना उशीरच झाला ज्या हॉलमध्ये लग्न होतं तिथे. तर आम्ही गेलो तेव्हा लग्न तर लागलेलं होतं. तर थोडी वेळ बघा तिथे सगळ्यांशी भेटणं म्हणजे भेटणं वगैरे झालं आणि त्यानंतर मग जेवणं खाणं आटोपून पुन्हा इथे थोडा वेळ आम्ही बसलेलो.
इथे सगळे म्हणजे माझ्या आईच्या माहेरचे हे नात नातेवाईक म्हणजे आईचा भाऊ, आईची बहीण, आईच्या बहिणीचा मुलगा, आईच्या भावाचे मुलं, माझे आई बाबा आणि म्हणजे सगळं एकंदरीत बघा आईच्या माहेरचा हा परिवार. तर तिथे सगळ्यांशी बसून बघा गप्पा गोष्टी अशा काय काय ना चालू होत्या. आणि एक ना बरं झालं की घरी बघा आपण जेव्हा राहतो ना तर अगदी असं अस्वस्थ वाटतं आणि आपण जेव्हा बाहेर निघतो आणि सगळ्याशी भेटीगाठी होतात, बोलणं चालणं होतं, तर त्यावेळेला बघा म्हणजे आपली तब्येतसुद्धा थोडीफार ना बरी वाटायला लागते. म्हणजे सगळ्यांशी भेटणं आणि सगळ्यांशी बोलणं चालणं हे सुद्धा बघा कोण्या औषधीपेक्षा कमी नाही. सगळ्यांशी आपण मनमोकळेपणाने बोलतो आणि त्यावेळेला बघा आपलं म्हणजे जे स्वास्थ्य आहे, जे बिघडलेलं स्वास्थ्य आहे तर ते कुठेतरी आपण विसरतो. तर त्याच्याच्याने बघा मलासुद्धा चांगलं वाटलं आणि म्हटलं खरंच खूप चांगलं झालं की लग्नाला आपण आलेलो, सगळ्यांशी भेटणंसुद्धा झालं. तर बराच वेळ इथे बसलो आणि त्यानंतर दहा साडेदहा वाजताच्या दरम्यान घरी जायला निघालो. तर चला व्हिडिओ इथे संपवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.